नमस्कार, श्री गजानन आर्ट्समध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अतिशय सुंदर अशी महिरप. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे पांढऱ्या कलरचे मोती, लाल कलरचे मोती, गुलाबी कलरचे मोती, पिवळ्या कलरचे मोती आणि हिरव्या कलरचे मोती, नायलॉनचा दोरा, सुई आणि कात्री. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा आणि त्यामध्ये सहा लाल मणी ओवून घ्यायचे. त्यानंतर सर्व मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची. जसा आपण हा पहिला लाल मणी आपण ओवला होता त्यापासून सुरुवात करायची आणि पूर्ण लाल मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर तिथे गाठ पाडून घ्यायची. अशा प्रकारे इथे एक सर्कल तयार होतं. नंतर इथे एक दोन गाठी पाडून घ्यायच्या. तुम्ही सुरुवातीलाच गाठ पाडू शकता, पण अशा प्रकारे जर गाठ पाडली तर दोरा बिलकुल सुटत नाही. तर इथे छान व्यवस्थित गाठ पाडून घ्यायची. आणि उरलेला दोरा कट करून घ्यायचा. आणि एखाद्या मण्यामधून पुन्हा सुई बाहेर काढून घ्यायची. आता दोऱ्यामध्ये एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा आणि चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि या हिरव्या मण्यामधून आणि ह्या लाल मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये पुन्हा एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा आणि चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि हा हिरवा आणि त्याच्यासमोरचा लाल अशा दोन मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. असा एक एक लाल मणी करत आपल्याला समोर सुई सरकवायची आहे. पुन्हा सुईमध्ये एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा आणि चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि या हिरव्या मण्यामधून आणि त्याच्या पुढच्या लाल मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा सुईमध्ये एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा आणि चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि या हिरव्या आणि या लाल मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. अशा आपल्याला सहा पाकळ्या बनवायच्या आहेत. पुन्हा एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा, चार पांढरे आणि हा हिरवा आणि त्याच्या पुढच्या लाल मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची.
पुन्हा एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा आणि चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि हिरवा आणि लाल ह्या दोन मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता लाल मण्याच्या नंतरचा हा जो हिरवा मणी आहे त्यातून सुई बाहेर काढायची. त्यानंतर ह्या पाकळीतले दोन पांढरे मणी आहेत त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता प्रत्येक पाकळीच्या मध्ये आपल्याला एक एक गुलाबी मणी घालायचा आहे. आता सुईमध्ये एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि पुढच्या पाकळीतल्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढायची. आता ही जी पाकळी आहे ह्याच्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई खालच्या बाजूने बाहेर काढायची. त्यानंतर ह्याच पाकळीमधले हे जे दोन पांढरे मणी आहेत त्यातून सुई वरच्या बाजूनी बाहेर काढून घ्यायची. आता पुन्हा इथे एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि पुढच्या पाकळीमधल्या दोन मण्यांमधून सुई खालच्या बाजूनी बाहेर काढून घ्यायची. आता ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि पुढच्या पाकळीतल्या ह्या दोन मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा त्याच पाकळीतल्या ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा एक गुलाबी मणी ओवायचा आणि पुढच्या पाकळीतल्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता त्याच पाकळीमधल्या बाजूच्या ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. एक गुलाबी मणी ओवून पुढच्या पाकळीतल्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा त्याच पाकळीमधल्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढायची. त्यानंतर तिथे एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि त्याच्या पुढच्या पाकळीमधून सुई बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे अतिशय सुरेख फूल तयार झालेलं आहे. आता सुई ही एक दोन मण्यांमधून फिरवून घ्यायची आणि तिथे गाठ पाडायची. पुन्हा एक दोन मण्यांमधून फिरवून घ्यायची आणि तिथे सुद्धा एक गाठ पाडायची.
आणि उरलेला दोरा कट करून घ्यायचा. अशा प्रकारे आपलं एक फूल तयार झालेलं आहे. आता याला दुसरं फूल कसं जॉईन करायचं ते सांगते. जसं आपण पहिलं फूल केलं होतं तसंच आपल्याला दुसरंही करून घ्यायचं आहे. म्हणजे सहा मणी ओवून घ्यायचे आहे आणि सुई ही सहाही मण्यांमधून बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे जसं आपण सर्कल केलं होतं तसंच सर्कल पुन्हा करून घ्यायचं. तुम्ही सर्वात पहिले गाठ पाडून नंतर सहा मणीसुद्धा ओवू शकता. त्यानंतर गाठ पाडून घ्यायची सर्कलला. उरलेला दोरा कट करून घ्यायचा. आता सुईमध्ये एक हिरवा आणि चार पांढरे मणी ओवून घ्यायचे. त्यानंतर आपलं पहिलं जे फूल तयार झालं होतं त्याच्या एखाद्या पाकळीतल्या मधल्या पिवळ्या मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर आता सुईमध्ये चार पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि जे आपलं आता आपण जे दुसरं फूल बनवतो आहे त्याच्या ह्या हिरव्या आणि लाल मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा आणि चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि हा हिरवा आणि त्याच्या बाजूचा हा लाल मणी ह्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा आणि चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि हा हिरवा आणि त्याच्या पुढचा लाल अशा दोन मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता ही सेमच प्रोसिजर आहे. पुन्हा एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा, चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि हा हिरवा आणि या लाल मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची.
आता सुईमध्ये एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा आणि चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि हा हिरवा आणि त्याच्या पुढचा लाल अशा दोन मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये एक हिरवा, चार पांढरे, एक पिवळा, चार पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आणि हा हिरवा आणि त्याच्या पुढचा लाल अशा दोन मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे आपलं दुसरं फूल तयार होत आहे. आता हा हिरवा मणी आणि त्याच्यावरचे दोन पांढरे मणी ह्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपल्याला पाकळ्यांच्या मध्ये गुलाबी मणी घालायचा आहे. आता एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि पुढच्या पाकळीतल्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता त्याच पाकळीतल्या ह्या बाजूच्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई वरच्या बाजूनी बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि पुढच्या पाकळीतल्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई खालच्या बाजूनी बाहेर काढून घ्यायची. आता त्याच पाकळीतल्या ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई वरच्या बाजूनी बाहेर काढून घ्यायची. आता पुन्हा सुईमध्ये एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि पुढच्या पाकळीतल्या ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता ह्याच पाकळीतल्या ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. इथे एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि पुढच्या पाकळीतल्या ह्या दोन मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता त्याच पाकळीतल्या पुढच्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि पुढच्या पाकळीतल्या ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता त्याच पाकळीतल्या ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची.
आणि तिथे एक गुलाबी मणी ओवून घ्यायचा आणि ह्या बाजूच्या ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे इथे आपलं दुसरं फूल तयार झालं आहे. आता पुन्हा एक दोन मण्यांमधून सुई बाहेर काढायची, तिथे गाठ पाडून घ्यायची. पुन्हा एक दोन मण्यांमधून काढून घ्यायची आणि तिथे सुद्धा गाठ पाडून घ्यायची आणि दोरा कट करून घ्यायचा. अशा प्रकारे ही दोन सुंदर फुलं आपण जॉईन करून घेतली आहे. असेच सुरेख फुलं जॉईन करत करत एक सुरेख महिरप तयार होते. तुम्ही पण बनवून घ्या, मी पण बनवून घेते. आपण पाहू शकता अतिशय सुरेख महिरप तयार झाली आहे. तर नक्की तयार करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय गजानन.